तर नमस्कार मित्रांनो, आणि आज आपण पाहतोय आमच्या पांगारी गावातला शिमग्यातील शेवटचा दिवस म्हणजे धुळवट. आणि धुळवटीला आता देव निघालाय, हळूहळू देवाची पावलं देवळाकडे लागली आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे आमच्याकडे दिंडी असते. आता सुरुवात झाली आहे, शेवटच्या वाडीतून देव निघालाय, नासरेवाडीतून. आणि हा रस्ता आहे देवळाकडे जाण्यासाठी. तर आपण पाहतोय, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे शेवटपर्यंत आमच्याकडे कशाप्रमाणे दिंडी असते आणि देवाला किती नाचत गाजत आम्ही घेऊन जात असतो देवळात. कारण 7 दिवसाच्या वेटिंगनंतर देव आता देवळात चालला आहे, पूर्ण घरं घेऊन झाली आहेत. आता शेवटचा दिवस धुलवटीचा. तर आपण पाहतोय देवसुद्धा अर्ध्यापर्यंत आला आहे आणि इकडे बघतोय महिला वर्गसुद्धा आपल्या नाचतायत आणि सर्वांची एक उत्सुकता लागली आहे की आजचा शेवटचा दिवस खूप एन्जॉय करतात. बघा इकडे सर्व महिला आहेत, ठेका धरलाय विठ्ठलाच्या गाण्यावरती. आणि इकडे पाहतोय आपण एक निशाण सुद्धा नाचतोय, दरवर्षीप्रमाणे हे निशाण नाचवतात आणि सर्व महिला वर्ग नाचतायत. ढोल ताशाचा तर आवाज तुम्हाला येतच असेल, मागे खूप मोठी दिंडी आहे. ढोल ताशांच्या गजरात आम्ही देवाला आज निरोप देणार आहोत, होमावरती सुद्धा जाणार आहोत, पालखी सुद्धा मागे नाचतीये. सर्व महिला वर्ग आहेत, सुंदर असा ठेका धरलाय सगळ्यांनी. ही एन्जॉयमेंट असते आमच्याकडे. व्हिडिओ खूप मोठी होणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ पाहाल अशी मी आशा बाळगतो. हा पूर्ण महिला वर्ग एक उत्तमचा ठेका धरलाय, नाचतायत. लगेच मी तुम्हाला पालखीकडे घेऊन जाईन. बघा लहान मुलं सुद्धा इथे या ठिकाणी सुंदर नाच करतायत. एक वेगळा ठेका धरलाय, विठ्ठलाचा नामघोष करत आमची पालखी आज मंदिरात चालली आहे. धुलवटीचा दिवस हा दरवर्षीप्रमाणे असंच असतं मित्रांनो. मी तुम्हाला पालखी दाखवतो, विठ्ठलाच्या नामाचा जयघोष. तुम्हाला बाजेकरी दाखवतो कसे वाजवतात बघा. आमचे संदीप बालगुडे मुंबईतून आलेत आणि खूप एन्जॉय करतायत. बघा ही खांद्यावरती ढोल घेऊन वाजवण्याची मजा वेगळीच असते. छोटा वादक पाहतोय आपण. त्याच्यानंतर संदीप बालगुडे पालखीकडे घेऊन जातो मी तुम्हाला. पालखी अशी नाचते बघा.
आता खरी कुठे मजा येते, कारण पाहतोय आपण निशाण सुद्धा फडकतोय वरती, सर्वांनी टेका धरलेला आहे. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा
वयाला मर्यादा नसते. बघा आपण पाहतोय की वयस्कर मंडळी सुद्धा या ठिकाणी नाचतायत. अक्षरशः दरवर्षीप्रमाणे आपण आमचा हा शिमगा पाहतो. एक लांबून व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. बघा कसं नाचतायत सगळे, अगदी एन्जॉय करतायत.
एन्जॉय करताय.
आमचे आलिम साहेब सुद्धा व्हिडिओ मध्ये हे बघा, एक खूप एन्जॉय करणारा व्यक्तिमत्व म्हणजे आमचे आलिम साहेब. माते की जय. आणि तुम्हाला लवकरच मित्रांनो हे व्हिडिओज तुम्हाला YouTube मध्ये बघायला मिळणार आहेत. आपल्याला आलिम साहेब आमच्यापर्यंत जोडले आहेत. काय वाटतं साहेब आपल्याला शिमग्याबद्दल?
खूप खूप मजा वाटते. सगळं यंग जनरेशन चांगल्या प्रकारे एन्जॉय करतो. आपणही सगळ्यांनी भाग घ्यावा हीच माझी विनंती. धन्यवाद.
Thank you, thank you साहेब. आता ढोलवाल्याने सुंदरसा ठेका धरलाय बघा, खूप फास्ट वाजवत आहेत आणि या फास्ट वाजवायला खूप मजा येते. सनईचा सूर तुम्हाला दाखवतोय.